कोपरगाव शहरातून सकाळी दहा वाजेच्या सुमारास येवला रोडच्या दिशेनं जात असलेल्या एका आयशर वाहनामध्ये बेकायदेशीरपणे एकवीस गोवंश जातीचे प्राणी नेताना सापडले. या प्राण्यांना अत्यंत अमानुषपणे चारा पाण्याविना कोंबून नेलं जात होतं. कोपरगाव शहर पोलिसांनी सदर वाहन ताब्यात घेऊन सर्व प्राण्यांची सुटका करून त्यांना गोशाळेत हलवलं असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर आयशरमध्ये गाई, वासरू आणि बैल यांचा समावेश असलेले एकूण एकवीस गोवंश जातीचे जनावरं आढळून आलेत. पोलिसांनी या प्रकरणी विनोद रवींद्र माईनकर, गोरख कदम चव्हाण, सुनील गणेश चव्हाण, नितीन हेमा राठोड, उमेश हेमा राठोड अशा पाच जणांविरुद्ध प्राण्यांना निर्दयीपणे वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. संपूर्ण हस्तागत मालमत्तेची अंदाजे किंमत पाच लाख नव्वद हजार रुपये इतकी असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. कोपरगाव शहर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे या गोवंश प्राण्यांची मोठ्या अन्यायापासून सुटका झाली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भूषण हांडोरे हे करत आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.